Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
धाराशिव मंडळ कार्यालयासमोर वीज कर्मचाऱ्यांची द्वारसभा. ज्ञानेश्वर गुरव. महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनी होत असलेली पुनर्रचना कामगार संघटनांनी सुचवलेल्या सूचनांचा अंतर्भाव न करता करण्यात येत आहे. असे केल्यास कार्यरत कर्मचारी व अभियंते यांच्यावर प्रचंड कामाचा ताण वाढेल व वाढीव सेक्शन, उपविभाग यांच्या पदनिर्माण न केल्यामुळे पदसंख्या आपसुकच कमी होणार आहे. प्रशासनाने संघटनांनी सुचवलेल्या सूचनांचा अंतर्भाव करून पुनर्रचनेच्या प्रस्तावाची अंमलबजावणी करावी. सद्यस्थितीत असलेला प्रशासनाचा प्रस्ताव अपुरा आहे व अभ्यासपूर्ण नसून त्याविरोधात आज विविध ठिकाणी द्वारसभा घेण्याचा निर्णय महाराष्ट्र राज्य विद्युत कर्मचारी अभियंते अधिकारी संयुक्त कृती समितीने घेतलेला आहे, असे यावेळी बोलताना सांगितले व सर्वांनी कार्यालयीन वेळेत काळ्या फिती लावून निषेध नोंदवला. यावेळी धाराशिव जिल्ह्यातील वीज कार्यालयाचे सर्व संयुक्त कृती समितीचे पदाधिकारी उपस्थित होते. प्रतिनिधी ज्ञानेश्वर गुरव, धाराशिव.
चेहराची टोपली दाखवली आहे व आता या सणासुदीच्या तोंडावर त्यांनी पुनर्रचनेचा घाट घालून घाई गडबडीनं निर्णय घेण्याचा जे घाट घातलेला आहे त्याला आपण संघटना म्हणून आज आपण प्रत्येक सर्कल समोर, विभागासमोर द्वारसभा घेऊन आपण त्याचा जाहीर निषेध करत आहोत. मित्रो, सात पदाधिकाऱ्यांची संख्या जर धरली तर ती सुद्धा भरपूर येणार आहे, परंतु वास्तविक चित्र असं दिसतंय की बोटावर मोजण्या इतके पदाधिकारी व कर्मचारी इथं आज करत असताना त्यांनी आपल्याला संघटना प्रतिनिधी अशी ग्वाही दिली की आम्ही कुठेही पदाची संख्या आम्ही कमी करणार नाहीत व पदाची संख्या कमी करत नसताना आपला जो लाईन स्टॉप आहे त्याचे कामाचे तास सुद्धा आम्ही निश्चित करू. परंतु त्यांनी पीपीटी सादर केले, त्यामध्ये कुठेही त्यांनी कामाच्या तासाबद्दल लिखित स्वरूपात कुठेही आपल्याला कळवलेलं नाही व आपल्या ज्या काही मागण्या होत्या, मेट्रो सिटी असेल, महापालिका एरिया असेल, अशा ठिकाणी तुम्ही पदाची रचना कमी करणार नाहीत असं ग्वाही दिली होती, परंतु वास्तविक क्षेत्र वेगळं आहे मित्र. बरेचसे पदं आपले कमी होत चाललेले आहेत व त्यांनी जे हे खाजगीकरणाकडे जे त्यांची वाटचाल चालू आहे, पावलं टाकत आहे, त्याला आपण अतिशय तीव्र असा विरोध केला तरच आपलं हे कंपनी आता टिकणार आहे. हे पुनर्रचना करत असताना.
रद्द करा, रद्द करा, रद्द करा, रद्द करा. कामगार एकजुटीचा. हम सब, हम सब.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.